चला, मस्त अशा चकल्या बनवल्या. तुम्ही म्हणता तो काही ही तळलेल्या आहेत, ही अशा कडन लाईनशीर लावलेल्या, ही तळलेल्या आहेत आणि ही मधल्या ह्याची ती भाजायच्या ते हो का. अशा तळायच्या चालल्यात कढईत मस्तपैकी. थोडंसं तेल घेतले कारण की जेवढं लागतंय तेवढंच घ्यावं लागतं. आणि काय बनवले ढंटडंग. चला, तू म्हणसान तर होता मस्त असा खमंग आज चिवडा बनवला, शेव पाडली. तर तिथं आहे शेव एका दादाला पाय तिथं ठेवली. आणि घर आवरायचे. आणि रात्रीच कुरिअरवरनं आलो. तुम्हाला मी मोरल्या कॅमेऱ्याने दाखवते, 2च मिनिट एवढा घाणा काढू द्या. चला तर आज साडी घातली तुम्ही म्हणसाल तर कालचे कपडे धुवायची राहिली होती म्हणून मग ती आणि आजची दोन्ही मिळून आता उद्यावर गेलं मला वाटलं इतका. आणि हा छान अशी चकली. तर रात्री कुरिअरवरून आली मी, आल्यानंतर ना एक 3 किलोच्या आसपास रव्याचे लाडू केले आणि 2 किलो चकली केली. आणि आता 1 किलोचं पीठ म्हणून 1 किलो चकली करायला चालले, कारण की आता आज कुरिअर टाकायचे, उचक्या लागल्यात पार, पाणी सुद्धा प्यायला वेळ नाही असं काम आहे. कारण की ताईंचं त्या कुरिअर द्यायचे मला. आणि चिवडा खूप म्हणजे खूप छान झाला आहे, छान म्हणजे चमचमीत मस्त आपण जसा बनवतो ना तसाच तुम्हाला मी दाखवते. ती घाणा टाकलाय चकलीला, सारखं अल्टी पलटी करावं लागतं. एवढा असा छानपैकी चिवडा बनवलाय. आणि तो चिवडा ज्यांना कोणाला पाहिजे त्यांनी ऑर्डर टाका. त्यांचं आणि शुभ्राचं चाललंय पाठीमागं, म्हणजे फोन सुद्धा धरायला हात काम देण्यात असं झालं. तुम्हाला ती पण पॅकिंग दाखवते. फोन पडला असता आता. भरलं का? 1 किलो इथं आणि 1 किलो इथं. शुभ्रा सरक, काय करते तू? चला फ्रेश असे दुसरे हो का रव्याचे लाडू. चला तर म्हणलं फ्रेश पैकी मस्तपैकी वसरी आवरून घेतली. वसरीला नाही अ आणि हो का इकडं अशी आज राहिलेली पॅकिंग. आणि आज वार आहे बुधवार, उद्या गुरुवार आहे. आज उद्या उद्या ज्यांना कोणाला ऑर्डर टाकायची त्यांनी टाकू शकता. शुक्रवारी पॅकिंग करून उद्या उद्या किंवा शुक्रवारी पॅकिंग करून दिलं जाईल तुम्हाला, कारण की कुरिअरवाल्या ताईंकडे मी गेलती काल, त्या मला म्हणले अस्मिता घे, पुण्या मुंबईचे जास्त असतात ऑर्डर, ती दुसऱ्या दिवशी मिळून जातात, टाकूया. तर टाका, ज्यांना कोणाला ऑर्डर टाकायची आहे ना, उद्याचा शेवटचा दिवस होईल, टाका पटापट. मस्तपैकी चिवडा वगैरे केलाय, शेवचे लाडू, रव्याचे लाडू. आणि ज्यांना कोणाला समजा घेणं झालं नाही त्यांनी दिवाळी नंतर पण घेऊ शकता. तर असू द्या, करते चकल्या तळते त्या. चला आय, आज आचार्याला वर बसायला लागलं, बरं झालं लाईट आली.
लाईट आली, लाईट आली. सत्य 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 तुझं नशीब आहे.
बघा कशा मस्त चकल्या केल्या दावा. आज इथं जागाच नाही वर कुठं करायच्या आणि काय, म्हणून मग खाली पटापट केल्या आणि म्हणलं तर वर तळावा. रोज 3 किलो करा, 4 किलो करा, चकल्याच पुरण नाही. तर आज शेवटची 1 किलोची ऑर्डर घेतली आहे. म्हणलं ताई तुम्हाला 1 किलो करून देते. एका ताई साहेबांची 2 किलोची जातच नाही तर मी तरी काय करू, लवकर ऑर्डर दिल्या नाही त्याच्यामुळं. तरी भरपूर ऑर्डरी गेल्या पुण्या मुंबईच्या वगैरे जी काय असते ती. आणि ज्यांना कुणाला नंतर न घ्यायचंय त्यांनी घेऊन ठेवा, ऑर्डर टाकून ठेवा. आता आजचे दिवस आज बनवले ते एक 5-6 ऑर्डर घेत ती बनवून कुरिअर करून द्यायच्या. आपला चिवडा पहिल्यांदा बनवलेला चिवडा संपला, दुसऱ्यांदा बनवलेला निमा अर्धा संपला, पण निमा अर्धा पण राहतोय का नाही काय माहित. बारामतीच्या एक 2-3 ऑर्डर इथं. चकली चांगली 10-12 किलोपेक्षा जास्त बनवली रोज, 3 किलो 4 किलो, ती पण संपली. रव्याचे लाडू संपल्यात एक 10-12 किलो, बेसनचे लाडू संपल्यात एक 10-12 किलो, आणि शेवचे लाडू तर जवळजवळ 20 किलो संपले. आणि अजून 10 किलो लाडूची ऑर्डर येत होती पण घेतली नाही. घेतली नाही म्हणजे दिवाळीला त्या लोकांना पाहिजे, मग आता आपली दिवाळीला पोचत नाही आज ज्यांनी ऑर्डर टाकल्यात त्यांनी. नंतर ना तुम्हाला मिळेल ज्यांना कोणाला असं खाऊ वाटते. शेवचे लाडू तर इतके टेस्टी झालेत का नाही, एक नंबर झालेत इथं. ज्यांना कोणाला घ्यायच्यात ना त्यांना टाका ऑर्डरी. आता दिवाळीसाठी तर नाही पण खाण्यासाठी कोणाला खायचं असेल असं मस्तपैकी फ्रेश तेलातलं चमचमीत, त्यांनी ऑर्डर टाका. चालल्यात माझ्या चकल्या बनवायच्या चालल्यात. आईंनी एक 4 किलोच्या आसपास शंकरपाळी करून दिली, आज ऑर्डर होती ती. शंकरपाळ्याचं तर काय नादच नाही करायचं, इतक्या शंकरपाळ्या विकल्या ह्या वर्षी. बा कसल्या झाल्यात मस्तपैकी. तुम्हाला थोडा थोडा सगळं काल व्हिडिओ सोडायला झालं नाही, आज पण होतंय का नाही मला काय माहित नाही, पण ही दोन्ही मिळून गडबडीतले व्हिडिओ तुम्हाला उद्या नक्की येतील. उद्या व्हिडिओ टाकेल. आणि ज्यांनी ज्यांनी ऑर्डर घेतल्यात त्यांनी हा व्हिडिओ बघितला तर शुक्रवारी आणि शनिवार, उद्या आणि परवा 2 दिवसच कुरिअर चालू आहे. तुमची ऑर्डर पोचल्यात का नाही फक्त मला सांगायचं की अस्मिता आली आहे म्हणून, किंवा ज्याची पोचली नाही त्याची उद्या सांगितलं तरी चालेल. आज उद्या वाट बघा आणि उद्या 5 वाजता सांगितलं तर चालेल. म्हणजे आपण शनिवारी जे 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 भेटले नाहीत ना त्यांच्या सगळ्यांच्या कुरिअर ऑफिसला चौकशी करावं लागते कुठपर्यंत गेली काय गेली या. आणि मला सांगा ॲटलिस्ट चांगल्या 10-12 ऑर्डर पोचल्यात इथं. अजून जवळजवळ 10-15 ऑर्डरी बाकीचं आणि अजून आज 5-6 द्यायच्यात, म्हणजे आपल्याला जवळजवळ 40 किलोच्या आसपास ऑर्डरी आल्यात इथं. मग बघा तुम्ही किती ऑर्डरी आल्यात इथं. आणि प्रत्येकाने 2-2 किलोशिवाय ऑर्डर टाकली नाही, सगळ्यांनी 2 किलो 1.5 किलो. जी आता एखादा पदार्थ तुम्हाला आवडत नाही, बेसन लाडू बऱ्याच माणसांना आवडत नाही, तर त्यांनी मग 1च किलो घेतले आपलं पाहुण्यांना ह्यांना द्यायला असं. तर भरपूर ऑर्डर आल्या. तुमच्या सगळ्यांचा भरपूर सपोर्ट ह्या वर्षी झाला. सगळ्यांचं मनापासून धन्यवाद सगळे फ्रेश प्रोडक्ट तुम्ही घेतल्याबद्दल छान असे. तर झाली आपली चकली पण, एक घाणा झाला तळायचा, अजून दुसरा बाकी हो का असा. अशी तळली जाते मस्तपैकी चकली छान अशी चालली आहे. त्याच्यात तीळ टाकल्यात आपण पांढरे तीळ, काय हो अशा मस्तपैकी चालल्या ते तळायच्या. तिकडून काय घ्यायला आहे ना, ताटाची तर घेतली. अशा पॅक पकडल्या ना म्हणजे तुटत नाही, तर अशा ढिल्ल्या पकडल्या की तुटते, त्याच्यामुळे अशा धरून अलगद सोडावं लागते चकल्या. चला तर असू द्या. आणि हे बघा तळलेल्या कशा झाल्या. तीळ वगैरे आपण टाकून मस्त बनवल्यात छान अशा कुरकुरीत, एकदम कुरकुरीत असणार आहे. तर भाजते आता, हो का वाजते कुडू कुडू अशी छान अशी. तर घेते आता एवढ्या राहिलेल्या चकल्या तळून. ज्यांना कोणाला ऑर्डर टाकायची आहे त्यांनी तुम्ही ऑर्डर टाकू शकता बिंदासपैकी. फ्रेश असं तुम्हाला बनवून दिल्या जाईल 1 किलोच्या क्वांटिटीमध्ये. तर घ्या असं चमचमीत घ्या आणि चमचमीत खा मस्त फ्रेश पैकी. तर असू द्या, बाय बाय सगळ्यांना. जेवण आज आम्ही आणि पहिली गोष्ट रानात पण गेलतो, आपांची म्हणजे कुटी लावून माणसं आलती, ती कुटी वगैरे करून घेतली होती. पण आपली जी मक्याची कणसं असतात ती घरी आणायची होती. मग ती आणण्यासाठी सकाळी गेलो, एक टायलीभर घेऊन आलो. नंतर एवढ्या शंकरपाळ्या केल्या, चकल्या केल्या एवढ्या. आता मला जवळजवळ 2 किलो बेसनचे लाडू, 1 किलो तिखटाची शेव आणि शेवचे लाडू एक 5-6 किलो द्यायचे आहेत. ही सगळं बनवून आपण देणार आहे. तुम्ही म्हणसाल कुणाला द्यायचे तर ही जवळचीच ऑर्डर आहे. काय नाव त्याचं? चला तर बारामतीत द्यायच्यात आपल्याला ह्या सगळ्या ऑर्डरी. त्याच्यामुळं ही चकली आणि शंकरपाळ्या, रव्याचे लाडू आहेत माझ्याकडे 1 किलो, शेवचे लाडू 1 किलो आणि अजून मला वाटतं चिवडा एक 2 किलो, 2 नाही 3 किलो आणि शंकरपाळी 4 किलो. ही अशी सगळी मिळून आज ऑर्डर टाकायची आहे. उद्याच्याला त्यांना मिळून जाईल, उद्या किंवा परवा. आणि ही बाकीची तुम्हाला मी सांगितली ना, शेव, बेसन लाडू, शेवचे लाडू, ही सगळं आपल्याला बारामतीत द्यायचंय. बारामतीत MIDCत भरपूर दिल्या पण. आणि आता त्यांना म्हणलं 2 दिवसात घ्या तुम्ही, ज्यांना कोणाला पाहिजे. मग आता आज उद्या 2 दिवसात फ्रेश बनवून उद्या त्यांना कुरिअर करायचं, म्हणजे त्यांचं त्यांना मिळून जाईल.
चला तर असू द्या, बाय बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आता 2-3 दिवस फराळाचेच व्हिडिओ आले, आता दुसरे नवे जुने येतील मस्त असं शॉपिंग वगैरे काय काय करतोय, काय काय घेतोय ते.